तुमचं आयुष्य सतत नकारात्मकतेने भरलेलं वाटतं का? इतरांशी तुलना करता, मग स्वतःला कमी का भासवता? मग यावरती तुम्ही काय करू शकता? एक काम करू शकता, मिळालेल्या गोष्टींबद्दल कृतज्ञता व्यक्त करू शकता. जसं की हा माझा कॉफीचा कप माझा आवडीचा आहे, मला रोज यामध्ये कॉफी प्यायला भेटतो, त्याबद्दल I thank you. असे माझ्याकडे 2-4 कप आहेत, कारण मला एक कप आवडतात कॉफी प्यायला, पण हा जरा जास्त आवडतो, त्याला मी जपतो, त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आणि यामुळे मला जर यामध्ये कॉफी पिली, जर मूड माझा खराब असेल आणि मी कॉफी पिली तर मला छान वाटतं. अशा तुमच्यासाठी काहीतरी असू शकतं. आता तुम्ही काय करू शकता? 3 गोष्टी लिहा फक्त ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात, की तुम्हाला भारी वाटतं ही गोष्ट माझ्या आयुष्यात आहे. आता मला सांगायचं झालं तर माझा चष्मा आहे, एक अजून एक उदाहरण देतो. हा माझा चष्मा आहे. या चष्माचा 2 दिवस कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये गेलेला आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा होता की मला जे लांबचं दिसतं कमी, ते कमी दिसतं, ते या चष्म्याने बरं वाटतं. सो मला काल भेटला तो चष्मा आणि मी त्याबद्दल पैसे त्याला thank you बाबा, तू जाऊ नको कुठे, तू आहेस म्हणून मला दिसतं लांबचं. असं तुमच्यासाठी काही असू शकतं की ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यात आहेत त्याबद्दल तुम्ही आभार व्यक्त करा. तसंच the magic हे पुस्तक असं सांगतं, जितकं तुम्ही धन्यवाद द्याल तितकं तुमच्या आयुष्यात चांगलं मिळत राहील. म्हणजे एखादी गोष्ट तुम्हाला मिळाली तर त्याबद्दल कृतज्ञता बाळगा, तर तुम्हाला पुन्हा पुन्हा तशा गोष्टी मिळत राहतील, अजून मिळतील. The power of now, the atomic habits यांसारखी पुस्तकं दाखवतात की सकारात्मक दृष्टिकोनाने आयुष्य बदलू शकतं. आज आहे प्रोजेक्ट 0 to Hero in 100 डेजचा 23वा दिवस. रोज ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करा आणि बघा आयुष्य सुंदर आणि सकारात्मक कसं होतं ते. धन्यवाद. भेटूयात उद्या. फॉलो करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.